Since we have been learning uh, Bhagavad Gita in the classes, on certain days, there's a lot of involvement while I'm reading it every day. On certain days, there is very less involvement. So it's just, just like a practice that I'm reading on certain days. So how can I or everybody in the class who is also going through the same thing, can I have the same level of involvement while we are learning or reading it every day? Thank you. सो yeah. so, तुमची जी लेवल ऑफ इन्वॉल्वमेंट आहे ती जर वर्क खाली जाते ती तुमच्या बिझी लाईफ मुळे चालली आहे की लेस इंटरेस्ट अँड मोर इंटरेस्ट म्हणून ओके सो जर बिझी लाईफ मुळे चालली असेल तर अँसर इज आर लेस सो मे बी कधी कधी असं असतं की ओपीडी मध्ये मंडेला जी ओपीडी असते डॉक्टरांची ती जनरली खूप हेवी असते कारण सॅटर्डे संडेचे जे पेशंट आहे ते कम ऑन मंडे सो जनरली डॉक्टर सर सुपर बिझी ऑन मंडे सो सर्टन थिंग्स यु नो दे आर रिलेटेड टू द प्रोफेशन विच यू कॅनॉट चेंज सो सर्टन थिंग्स यु नो बिकॉज प्रोफेशन वी हॅव टू एक्सेप्ट इट अँड बिकॉज इट इज समथिंग दॅट यू कॅनॉट चेंज यू जस्ट इट अँड वेन दर इज अ फॅसिलिटी जेव्हा वेळ असतील तेव्हा मग चांगला फायदा करून घ्यायचा समजा अमुक अमुक दिवशी फॉर इन्स्टन्स तुम्ही ज्या प्रोफेशन मध्ये आहात त्या दिवशी समजा बुधवारी खूप हेवी डे असतो तुमचा यु नो युअर एचओ इज अवेलेबल ओनली ऑन दॅट डे समथिंग लाईक दॅट सो बुधवारी जर तुम्हाला वाचायला मिळत नसेल दॅन यू कॉम्पेन्सेट फॉर दॅट ऑन द डे ऑन विच यू हॅव ए इझी डे सो शक्य आहे की बुधवारी खूप हेवी डे आहे प्रभूजी माझा आणि गुरुवारी माझ्याकडे भरपूर वेळ असतो गुरुवारी जरा लाईट असतं तर आपण प्रोफेशन तर चेंज करू शकत नाही अनेक वेळा बऱ्याचशा परिस्थिती आपण चेंज नाही करू शकत पण जसं मी म्हंटल माधवला पण की भगवंत आपल्या प्रामाणिकपणा बघतात भगवंत बघतात की जेव्हा परिस्थिती या व्यक्तीच्या हाताबाहेरची आहे तेव्हा तर हा काही करू शकत नाही पण जेव्हा जेव्हा परिस्थिती या व्यक्तीच्या हातामधली आहे तेव्हा हा व्यक्ती बरोबर त्याचा वापर करतो म्हणून बुधवारी याचा दिवस खूप बिझी आहे तर बुधवारी हा वाचू शकत नाही गीता पण गुरुवारी याला वेळ असतो गुरुवारी बरोबर हा वेळात वेळ काढून भगवद्गीता वाचतो तर भगवंत तो प्रामाणिकपणा बघतात आणि आपल्याला काय वाटतं की आपण जेव्हा गीता वाचू ना वी विल अंडरस्टँड द गीता इट बेसिकली मीन्स आय विल ट्राय टू कंट्रोल द नॉलेज ऑफ द गीता अँड फिट इट इन टू माय ब्रेन बट भगवद्गीता इज नॉट समथिंग दॅट वी कॅन कॉन्कर भगवद्गीता इज नॉट समथिंग दॅट वी कॅन कंट्रोल भगवद्गीता इज समथिंग विच यु नो वी कॅन ऑलवेज प्रे टू द गीता दॅट यु नो प्लीज इल्युमिनेट युअर सेल्फ इन माय इंटेलिजन्स म्हणून समजा एखादा माणूस असेल जो कधी प्रार्थना नाही करत कधी भगवंतांना तो त्या सेवा भावनेने बघत नाही ही माइट बी रिडिंग अशा प्रकारे वर्षानुवर्ष जातील आपण गीता वाचतोय पण आतमध्ये काही गेलं नाही पण जेव्हा आपल्याकडे ती तीव्र भावना आहे की प्रभूजी बुधवारी का कोणास ठाऊक पण माझा दिवस एवढा हेवी आहे मी बुधवारी वाचू नाही शकत आणि मला रात्री झोपताना खूप खंत वाटते आजचा दिवस ना मी एक वाक्य पण गीताने वाचले दॅट मूड इज बेसिकली युअर वेल्थ आणि गुरुवारी जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल आणि त्या गुरुवारी अवेलेबल वेळामध्ये जेव्हा तुम्ही गीता वाचाल तुम दॅट गीता विल विल्युअली एंटर यु द गीता विल विल्युली स्टे इन साईड अँड यु नो ऍट द राईट पॉईंट युल ऍक्च्युली रिमेंबर द गीता वाय बिकॉज गीता विल रेसिप्रोकेट विथ यू कृष्णा कृष्णा इज अ लिव्हिंग पर्सन कृष्णा इज नॉट अ डेड पर्सन जे पाच हजार वर्षापूर्वी होते श्रीकृष्ण इज स्टील लिव्हिंग अँड इज ऑब्झर्विंग ऑल ऑफ अस अँड ही रेसिप्रोकेट्स विथ अवर सिन्सिअरिटी सो फिजिक्स टेक्स्ट बुक दोर यू अंडरस्टँड इट केमिस्ट्री टेक्स्ट बुक द मोर यू रीड इट द मोर यू अंडरस्टँड इट भगवद्गीता द मोर यु वर इन द राईट मूड यू अंडरस्टँड इट मोर इट्स नॉट अबाउट अ क्वांटिटी ऑफ रिडिंग मग मोठे मोठे ना वाराणसीमध्ये पंडित लोक आहेत जे पोपटासारखी गीता बोलू शकतात त्यांना पूर्ण गीता बाय हर्ट आहे बट दे मे नॉट बी एबल टू अंडरस्टँड द गीता वेर एज देर मे बी सम पीपल हु डोंट नो हाऊ टू रीड द गीता बट डे ॲक्च्युली अंडरस्टँड दॅट यू नो आय हॅव टू बेसिकली प्लीज कृष्ण आय टेल यू वन स्मॉल स्टोरी श्री चैतन्य महाप्रभू दक्षिण भारतात गेले होते तर दक्षिण भारतामध्ये श्रीरंगम म्हणून एक खूप पवित्र ठिकाण आहे आणि तिथे विष्णूंच मंदिर आहे तर त्या मंदिराच्या प्रांगणामध्ये त्यांनी एक खूप आश्चर्याची गोष्ट बघितली की तिथे एक ब्राह्मण होते आणि ते वैष्णव होते त्यांनी वैष्णव तिलक पण लावलं होतं आणि तिथे त्यांच्या हातामध्ये भगवद्गीता होती आणि ते भगवद्गीता वाचताना आजूबाजूला पण काही वैष्णव ब्राह्मण ते होते ते त्यांच्यावर हसत होते ते त्यांच्यावर मस्करी करत होते तर महाप्रभूंना म्हटलं जनरली वैष्णवांवर मस्करी करणारे बाकीचे लोक असू शकतात जसं कोणी तिलक लावतात तर त्याच्या ऑफिसचे लोक त्याच्यावर हसतात की हा बघा वेडा झाला म्हणून पण वैष्णव वैष्णवावर का हसतात त्यांनी थोडं बघितलं तर गीता हा जो ब्राह्मण वाचत होता भगवद्गीता हा याचं पुस्तक असं उलट होता मग त्यांना लक्षात आलं की ह्या उलट भगवद्गीता वाचतो म्हणून हे लोक हसत आहेत पण ते जेव्हा जवळ गेले बघायला की याचं पुस्तक उलट आहे तेव्हा त्यांनी बघितलं की त्या वाचकाच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते त्यांना हे आश्चर्यकारक वाटलं मग त्यांनी त्या ब्राह्मणाला विचारलं काय हो ब्राह्मण तुम्ही गीता वाचताय पण हे लोक तुमच्यावर हसतायत तुम्हाला काही त्याच वाईट नाही वाटत का तर ते म्हणाले नाही विप्रक हे मूर्ख आम्ही शब्दार्थ न जानी शुद्ध शुद्ध गीता पडी गुरु आज्ञा मानी mm. तर विप्रक हे म्हणजे त्या ब्राह्मणाने सांगितलं मूर्ख आम्ही मी तर मूर्ख आहे शब्दार्थ ना जानी मला या गीतेतल्या प्रत्येक शब्दाचा शब्दार्थ नाही मिळेल पण म्हणतात शुद्ध अशुद्ध गीता पडी गुरु आज्ञा मी काय वाचतोय काय मला काय माहिती नाही पण ना मला माझ्या गुरूंनी सांगितलंय दररोज तू भगवद्गीता वाचायचीस तर मी ना गुरूंना काही सांगू पण नाही शकलो की मी तर अनपड आहे मी तर अंगूठा छाप आहे तर म्हणून मी काय करतो गुरु आज्ञा पालन करण्यासाठी इथे मी भगवद्गीता घेऊन बसतो आणि या लोकांना माहिती आहे की मी अंगूठा छाप आहे तर हे लोक का हसतायत माहिती आहे यांना वाटतं याला वाचता येत नाही हा काय रोज इथे गीता वाचतोय तर त्यांचं पण बरोबर आहे कारण खरोखर मी अनपड आहे तर हे लोक हसतात तर मला त्याच्यात वाईट नाही वाटत पण मी गीता वाचण्यासाठी वाचत नाहीये मला गुरुंनी जी आज्ञा दिली आहे ते मी पालन करतोय मग महाप्रभूंना ते खूप छान वाटलं महाप्रभू म्हणाले दिस इज अ व्हेरी नाईस महाप्रभू म्हणाले बरं मला एक सांग तू म्हणतोस की तुला वाचता येत नाही तू आहेस मग अनपड असताना जर तुला वाचता येत नाही तुझ्या डोळ्यांमध्ये हे अश्रू कसे काय आले जर तुला गीता समजत नाही तर डोळ्यांमध्ये अश्रू कसे आले मग तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं म्हणाले मी जेव्हा हातात गीता घेतो ना तेव्हा मला अक्षर दिसतच नाहीत मला त्याच्यामध्ये एक चित्र दिसत आणि ते चित्र आहे की श्री कृष्ण ज्यांचं दर्शन कोणालाही दुर्लभ आहे ते श्री कृष्ण आपल्या भक्ताचे सेवक कसे काय बनवू शकतात आणि त्यांनी हातामध्ये एका हातामध्ये काठी घेतली आहे आणि एका हातामध्ये दोर घेतलाय आणि आपल्या भक्ताची सेवा करतायत ते दृश्य माझ्या डोळ्यासमोर जेव्हा येतं ते तेव्हा मी म्हणतो किती दयाळू आहेत हे भगवंत आपल्या भक्ताची सेवा करायला तयार आहेत भक्तांनी भगवंतांची सेवा करायला पाहिजे आणि इथे मी बघतो की भगवंत भक्तांची सेवा करत आहे हा विचार माझ्या मनात जेव्हा येतो तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू येतात श्री चैतन्य महाप्रभूने हे जेव्हा ऐकलं तेव्हा त्या ते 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 ब्राह्मणाला आलिंगन केलं आणि म्हणाले या पूर्ण जगामध्ये जर कोणी भगवद्गीता समजली असेल तर तो आहेस तू द मोस्ट इंटरेस्टिंग थिंग इज दिस पर्सन हॅज नेव्हर इवन वन लेटर ऑफ द गीता बट ही होल एसेन्स ऑफ द गीता आणि ऑल दिस अदर पंडित प्रॉब्ली ना त्यांना वाचता येत होतं पण त्या वाचनातून त्यांनी काय शिकले दुसऱ्या प्रयत्न करणाऱ्या ब्राह्मणाची वैष्णवाची मस्करी करणे सो इफ दिस इज व्हॉट यू लर्न आफ्टर रिडिंग द गीता टू मेक फन ऑफ अदर वैष्णव बेसिकली यू नेव्हर रेड द गीता अक्षर वाचणं आणि त्या अक्षरामध्ये जो मतितार्थ आहे तो वाचणं हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत म्हणून मी म्हटलं की केमिस्ट्रीचं पुस्तक आपण वाचू आणि आपण आपल्या बुद्धीच्या बळावर त्याला समजू शकतो फिजिक्सचं पुस्तक वाचणं आणि त्या फिजिक्सच्या पुस्तकाला आपल्या बुद्धीवर ग्रास करणं हे आपण समजू शकतो पण फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे पुस्तकं नाही आहे हे भगवद्गीता आहे भगवद्गीता इज अ लाईव्ह भगवद्गीता इज यु नो द मेसेज ऑफ कृष्णा इज लाईक कृष्णा कृष्णा इज लिव्हिंग सो कृष्णा मेसेज इज ऑल्सो लिव्हिंग सो वी कॅनॉट कॉन्कर द गीता वी कॅन प्रे टू द गीता वी कॅन सर्व द गीता अँड लेट द गीता रिवील इट सेल्फ टू अस So, whenever possible, you read it. Whenever not possible, you just offer your prayers to the Gita and say, Today I could not read, please forgive me. That mood is your wealth, and that mood will be reciprocated by Krishna. More than the quantity is the mood that you have for reading the Gita. And believe me, if you are in the right mood, you pray to the Gita and you open the Gita. Even if you read one line, that one line actually goes inside and तुमच्या हृदयावर ना ती कोरली जाईल लाईन आणि जेव्हा जीवनामध्ये तुमच्या जीवनामध्ये जेव्हा संकट येतात तेव्हा त्या संकटांना सामोरे जाण्यासाठी ती लाईन तुम्हाला मदत करेल सो आय एंड विथ दिस टू थिंग्स देर आर प्रॉब्लेम्स अँड देर आर क्रायसिस प्रॉब्लेम्स इज समथिंग दॅट कॅन बी सॉल्व अँड क्रायसिस इज समथिंग दॅट यू कॅनॉट बी कॅनॉट सॉल्व्ह आय गिव्ह यू अन एक्झाम्पल ना कोणाचा तरी मुलगा आहे आणि तो समजा मुलगा घसरून पडला तो इस अ प्रॉब्लेम मग त्याला शाळेत घेऊन जायचं सॉरी हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं दवाखान्यात घेऊन जायचं त्याला औषध उपचार करायचा दिस अ प्रॉब्लेम माझा मुलगा आहे आणि तो परीक्षेत नापास झाला तर मग दिस इज अ प्रॉब्लेम मग त्याला ना चांगले कोचिंग क्लासेस लावून द्यायचे त्याला चांगली पुस्तक आणून द्यायची त्याला प्रेरणा द्यायची त्याला विचारायचं दिस अ प्रॉब्लेम पण समजा माझा मुलगा ऍक्सिडेंटमध्ये गेला दिस इज नॉट अ प्रॉब्लेम दिस इज अ क्रायसिस सो प्रॉब्लेम कॅन बी सॉल्व्ह क्रायसिस हॅज टू बी टॉलरेटेड देर आर नो सोल्युशन टू क्रायसिस क्रायसिस फक्त सहन करायचं असतं आणि त्याच्यातून सकारात्मकतेने जायचं असतं तर बरेच वेळा आपल्याला ना प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची सवय लागली आहे प्रॉब्लेम आला त्याला सॉल्व्ह करायचा अँड दॅट्स वाय समटाइम्स वी ट्राय टू सॉल्व्ह क्रायसिस सिच्युएशन ऑल्सो जीवनामध्ये काही काही गोष्टी अशा येतात ना त्याचं उत्तरच नसतं आपल्याकडे कोणाकडेच उत्तर नसतं यू जस्ट हॅव टू गो थ्रू इट सो भगवद्ता डज नॉट टीच यू टू सॉल्व्ह प्रॉब्लेम्स भगवद्गीता टीचेस यू टू फेस क्रायसिस अँड ऑल द नॉलेज इन द कॉलेजेस स्कूल्स अँड ऑल द मॅगझिन्स अँड न्यूज पेपर इज अबाउट सॉल्व्हिंग प्रॉब्लेम्स सो व्हाट हॅपन्स इज आपण आयुष्यभर प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मध्ये इतके बिझी झालोय जेव्हा जीवनामध्ये क्राइसिस क्रायसिस येतो त्या क्रायसिसला पण वी ट्राय टू सॉल्व्ह क्राइसिस अँड दॅट बिकम्स व्हेरी ट्रबल सम सो जिथे बाकीची पुस्तक मदत करतील तिथे कदाचित गीता मदत नाही करणार पण जिथे बाकीची कुठलीही पुस्तक मदत नाही करणे ते गीता मदत करेल अँड द ओनली वे टू अंडरस्टँड द गीता इज नॉट बाय बाय हर्टिंग द गीता द ओनली वे टू अंडरस्टँड द गीता इज नॉट टू हॅव अ फिक्स क्वांटिटी ऑफ टाईम ऑफ रीडिंग द गीता द ओनली वे टू अंडरस्टँड द गीता इज ऍक्च्युअली टू हॅव अ प्रेयरफुल मोड अँड टू ॲक्च्युली प्रेर टू प्रेशन दॅट यू नो प्लीज हेल्प मी अंडरस्टँड युअर मेसेज and please help me remember the message at the right time so that i can go through the different crises in life which cannot be solved also. everything is falling. everything is falling. all the bricks are falling. at that time to maintain a positive attitude, at that time to always keep going ahead is very, very difficult. When घरात जेव्हा प्रॉब्लेम होतो जेव्हा स्वतःच्या जे जीवनात प्रॉब्लेम होतो दे जस्ट क्रम्बल जस्ट फॉल स्क्रम्बल्ड सो दॅट इज वॉट हॅपन टू अर्जुन सो क्रिष्ण इज टेलिंग गीता इज नॉट फॉर प्रॉब्लेम सॉल्विंग पैसे कुठे जास्ती मिळतील नोकरी कुठे जास्ती मिळेल हे सगळे प्रॉब्लेम्स इथ विच कॅन बी सॉल्व्ह यू डोंट भगवत गीता फॉर ऑल दॅट गीता इज फॉर दोज पीपल हु आर इंटेलिजंट अँड हु अंडरस्टँड बियॉन्ड ऑल दीज टेम्पररी प्रॉब्लेम्स अँड टेम्पररी सोल्युशन देर विल बी सम क्रायसिस इन माय लाईफ वेर नो बडी कॅन हेल्प मी वेर आय हॅव टू फाईंड द सोल्युशन इन माय ओन हार्ट आय हॅव टू बिकम स्ट्रॉंग आय हॅव टू गो थ्रू इट आय हॅव टू एस्टॅब्लिश माय कनेक्शन विथ गॉड ओनली ऑन द बेसिस ऑफ कनेक्शन विथ माय गॉड आय कॅन गो थ्रू इट ते लोक भगवतगीता वाचल्या आणि तुम्ही जे इथे आज लोक उपस्थित आहात तुम्ही सगळे त्याच्यामधून ते दुर्मिळ त्या ग्रुपमधून लोक आहात सो प्लीज कंटिन्यू रिडिंग द गीत लेस और मोर इज नॉट इम्पॉर्टंट But to always read the Gita with a proper prayerful mode is important. Thank you. Thank you.